माझं मात्र शेजाऱ्याच्या दारापर्यंत घालावा याला खरा जातीवंत माणूस म्हटलं जातं. नाहीतर चाल ठेवायची राजहंसाची आणि वागणूक ठेवायची गिधाडाची, तू त्याच्या देण्यावरती. अशा माणसाला या जगामध्ये कवडी मोल सुद्धा किंमत नाही. पण हो, मी एका दरबारमध्ये बडबड करीत थांबलो आहे, अजून एकाही नोकराचा पत्ता नाही. हरामखोर कधी येतात, ड्युटी कोणत्या प्रकारे करतात हे आज आपण प्रत्यक्ष दरबारमध्ये थांबूनच पाहावं म्हणजे झाला. कारण आम्ही त्यांच्यावरती भरोसा टाकतो, विश्वास टाकतो, मग त्या विश्वासाला कोणत्या पद्धतीने जगतात हे आज आपण प्रत्यक्ष पाहावं म्हणजे झालं. पाहूया कधी येतात, ड्युटी कोणत्या प्रकारे करतात ते.
लगा लगा कवा आलाय तू? तू कवा आलाय? बोलशील का नाही? तोंड जळलंय का तुझं? तुला म्हणतो कवा आलाय? आणि तुम्ही याला म्हणताय काय?
कुणाला म्हणतोय?
अरे तुला म्हणतोय.
तोंड कुणाकडे होतं रे?
अहो पुन्हा लक्ष माझं गेलं तुमच्याकडे. ह्याला म्हणतोय कवा आलाय.
नाही, तोंड तुझं कुणाकडे होतं? माझ्याकडे.
मी ह्याला म्हणायचे तुम्ही तुमच्याकडे पुन्हा नंतर लक्ष माझं गेलं.
नंतर गेलं मला म्हणला आणि नंतर
मी ह्याला अहो शपथ मी तुम्हाला म्हणलो नाही, यार तुला म्हणलोय,
नालायक आण खातो का शेण खातो रे का?
तुला म्हणलोय. तोंड जळलंय.
काय बोललो मग? वशिल्यानं भरती झाला का तू का मला म्हणतोय?
काय बोलायची अक्कल आहे का?
तो मला म्हणलाय, मला म्हणला ना?
तुला बोलला आहे का?
हा मला बोललाय, तुला नव. नाही नाही, मलाच म्हणलाय ना तू.
तुला बी तलब झाली माझ्यावर. तुम्हाला माहिती नाही
ते गडबडीत झालं रे.
काय भानगड? लवकर लवकर आला.
हवालदार, कोण लवकर आला?
कोण लवकर आला?
लवकर आला मग ते पाणी पाजा गेलते काय?
हा, आणि
हा पण याला काय अकलीचा भाग आहे का?
होय तसं ना महाराज, कसं आहे दरबारात एकामेकाला अंतकरणानं बोलल्याशिवाय खुल्या अंतकरणानं बोललं पाहिजे.
हा
बरोबर आहे,
तुम्ही आमचे वडील झाली माणसं आहे. एखादा शब्द आम्ही तर अंतकरणानं बोलतो, तुम्हाला राग कशाला पाहिजे?
बरोबर आहे.
काय करतात काय का?
काय मी काय विरुद्धपणानं बोलत नाही.
असं ना?
काय काय विशेष काय? हा किती जर केलं तर आम्ही तुमच्या वडिलावानीच काय.
काय म्हणाला? कोण कोणाला बाबा?
कोण कुणाच्या बापासारखा? तुला काय झालं? तुला बोंबलाय काय झालं? मी त्याला मारतोय नाही का? तर मग
जायचं नालायक वडील भाग उठलाय नालाय का?
मला मारल्यावर तू का बोंबलतोस?
अरे हाणायच्या अगोदर बोंबला म्हणजे कोण हाणत नाही.
हा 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 हा
डबल हाणत असतो.
हा मी कुशाल म्हणतोय वडील वडील व्हायला निघालाय.
हवालदार पुढे रे.
काय
आजपर्यंत किती वर्ष झाले तुम्ही दरबारमध्ये नोकरी करता आहात?
होय होय होय. काय कल्पना नाही,
म्हणजे वीस पंचवीस वर्ष झाली.
ते तुम्हालाच माहित पाहिजे.
आजपर्यंत आम्ही तुमच्याजवळ कधी हट्ट केला आहे का?
नाही नाही, कधीच नाही.
नाही ना?
हो काय
मग मी सांगतो आहे ना, माझे बाप व्हा.
काय बोलताय राव?
अजून द्या उठलं नाही तर तवरे असलं म्हणजे.
अरे देवा, देवात आणि त्याचा काय संबंध आहे? मी सांगतो आहे ना, माझे बाप व्हा.
नको महाराज हो, नको, ऐका माझं.
अरे वा,
कसला आग्रह म्हणायचं रे लगा, आहे का काय तिथे कसला हात धरलाय बघ लगा काय ती माणसं कुठं आपण कुठं.
चांगलं ना, हाट चांगलं ना.
अरे बाप बाप हा म्हणल्यावर अवघड आहे.
अरे बाप व्हा म्हणून सांगतो आहे ना मी.
आईला सोसल का? बाप म्हणले का?
आला का सोसर्ग म्हणतो बेशरम कुठला.
आईला सोसल का म्हणतो हरामखोर.
आणि त्याला काय म्हणत होतं, तुम्ही आमच्या बापासारखं, तुम्ही आमच्या बापासारखं किती केलं
बरोबर.
हो,
तर आम्ही तुम लहानच आहे, तुमच्या मुलाप्रमाणे आहे का नाही?
मुलाप्रमाणे आहात. होय,
समजा आमच्या हातून एखादी छोटी मोठी चूक झाली तर तुमच्यासारख्या थोर माणसानं पोटात घालून घेणं तुमचं काम आहे, आहे का नाही?
झाली कर्तव्य. होय, मुलासारखे आहात.
आम्ही तुमच्या मुलासारखेच आहे. इस्टेटीची वाटणी कधी करायची? थांबा, थांबा, थांबा.
मुलासारखं म्हणून इस्टेट मागतो तुझ्या बाग
आपली आपली चूक झाली का नाही?
म्हणजे मुला
मग ह्यांना एवढं कळत नाही का मुलाच्या मांडीवर जर आई हागली,
बाप
हा मुलं खोऱ्यानं हुडकायला लागलं. आई वायशी हागायची
नाही, नाही, आईच्या मांडीवर जर बाप हागला
बाप हगव, भावकी हगव,
तुला नात्यातलं कळत नाही, कुणी कुणाला हागायचं नको.
म्हणजे परत जेसीबी बोलवणूक करून का?
बोला महाराज, काय विषय काय
हलदार, आपल्या दरबारचे लाडके विनोदी नोकर आहात.
बोला. आहे आहे
आजपर्यंत आम्ही सर्व काय विश्वास तुमच्यावरती टाकलेला आहे.
का नाही, का नाही?
का नाही हो?
है का नाही?
होय
आपलं राष्ट्र कसं राम राजासारखं नीतीनं, नियमानं आणि न्यायानं चालणारं राष्ट्र आहे.
होय होय होय
होय होय होय.
भजन पूजन कीर्तन एवढंच काय, पण भुकेलेची भूक, तहानेलेची तहान सुद्धा जाणली जाते.
होय.
अहो तुमच्या नावाचा सगळीकडे जय जयकार आहे.
बरोबर आहे,
गोरगरीब गोरगरिबाला दानधर्म करणारे, गोरगरिबाची व्यथा जाणून घेणारे राजे.
बरोबर.
बरोबर.
कशाचं काय आहे, आहे का नाही? मग न तुमच्या पुढे दुसरे राजे कशाचे काय?
काय म्हणाला रे? हा, असं मग
हा, आता आम्हाला तुम्ही किती मदत करताय का?
बरोबर.
हवालदार आहे, त्यांना मदत केली पाहिजे.
होय, केली पाहिजे.
त्यांची लहान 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 लेकरं आहेत, गोरगरिबाचे दानदयाळू.
हो, बरोबर.
कशाचं काय?
काय
हा थांबा, हा दुसरे
दुसरे दुसरे दुसरे राज्य कशात काय आहे?
दुसरे राजे पाच.
बरं,
का तुम्ही कशाचं काय हो?
दवाखान्यात जायचं बोल. काय म्हणता?
एक लक्षात ठेवा,
काय काय
आमच्या विश्रांतीची वेळ झालेली आहे. आतमध्ये आम्ही विश्रांती घेत घेत आहोत.
बहुतेक
जर का कोणी आलं तर ताबडतोब आम्हाला वर्दी द्या.
निजणार हे ना, त्यांची निजायची वेळ आली.
काय?
काय झालंय?
विश्रांती निजणार आहे ना?
तू बाकीची चौकशी करू नको, विश्रांतीची वेळ झालेली आहे.
अरे विश्रांती निजणे
आता विश्रांती कशाला म्हणायचं? बरोबर माणूस झोपला
पण आतमध्ये माझ्या महालामध्ये माझं काहीतरी काम आहे, आतमध्ये मी आहे. जर कोणी आलं तर ताबडतोब आम्हाला वर्दी द्या.
लगेच कळवा.
कोण?
नवरा तू मला कळव, मी आतल्या दरवाजाला, तू बाहेर आहे.
असं येळभर लांब लाव्या.
सांगतो
ताबडतोब कंगा म्हणजे झाला.
कंदा कंदा तोंड लगा ताब्यात ठेव की तुझी दिवाळी आणि माझी कंदुरी व्हायला लागलेल्या का
हा कंदा म्हणजे झाला. तुझ्यामुळे मी बी मार खातो आणि हानते चढा चढ.
का नालायकपणा नाही लगा का नको
जाऊ दे, आपल्याला काय छेव कुत्र्या ये रे बैला घाल गाडी, काय घेणं देणं आपल्याला.
ही म्हणी तेवढं पेटव तुझ्या नेऊन.
आपण ड्युटीवर थांबायचं, आपल्याला काय काम आहे का?
चल बाळा बरोबर नाही.
चल जाऊ चल.
ओ साहेब, राम राम.
घेऊन आलो सगळ्या गावाची फिरतो, घेऊन आलो काय?
काय झालं?
काय झालं?
काय रे काय बापरे
तुम्ही पेटा म्हणून सगळं जगा जगाला सांगताय बे.
का बोंबलत फिरतोय का? कुणीकडे आलाय? काय
अहो काहीतरी कागद सांगा आले.
काय
काय काय काय सांगतोय?
चोराचा सुळसुळा सुटलाय.
काय काय आहे?
बर मग
चोर चोर सुटलाय चोर.
बर मग चोर आमच्या भावकीतला आहेत का आम्हाला सांगायला
आम्ही त्यांना काय करायचं?
हे अंगावर काय आहे?
हा
अंगावर कपडे त्यांना देऊन मोकळं झालं.
आवाज तुम्ही संरक्षण करताय ना?
होय.
हा चोरीचा प्रकार आहे का?
हा मग नाही का तर?
कशाला सांगत आलाय लागा? लबाड बोलतोय काय रांड्याच्या?
अरे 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 बा
लबाड अरे शिंग वाजवून खातो, ह्याच्या घरात कुठला पैसा आला?
आलाय का भोगवट्याला किती पैसे घेते विचार.
हा मी हा मी शिकू वाजतो ही ह्याच्या मिळायला लागत कोणाला काय माहिती?
ए, आम्हाला बोलतो का रे?
चोराचा. अहो चोरी झाली माझी.
चोरी झाल्या?
हा?
काय नेले?
काय झालं तुझं? तुझ्या चोरी झाल्या?
कशा चोरी झाल्या?
माझं खुरडून येते.
इकडे करून नेले ना?
हा
ए ती बैल आणा इकडे. इकडे करून नेले ना?
मला मार नको.
हा ना माझ्या नव्वद तोंड फोडून जास्त बोला तर आम्ही काय बँडवाला आहे का रे? पुढे काय तिथे गांडी घालून पुढे नाही तर
ए जाऊ देऊ नको.
हे गृह खात्याची माणसं आहे.
चोरी झाले ना? चोरी झाल्या थांब.
अरे तक्रारीची माणसं.
करून नेले ना?
गरीब गरीबाला असाच नाही देत आहे.
करून नेले.
चोरी झाल्या त्याची. त्याला विचार काय झालंय?
हा, करून नेले तर मला सांग कोंबड्या किती होत्या?
हा काय झालं?
कोंबड्या किती होत्या?
कोंबड्या किती होत्या?
अजून मी घ्यायचा होतो.
हा मग आम्हाला सांगत आलायस?
कोंबड्या घ्यायच्या अगोदर होय.
हा
घर बांधायच्या अगोदर पाया मजबूत पाहिजे. कुठं चांगलं पाहिजे का नाही?
हा बर.
या आत चोर काय घेऊन खुरड चाबलून खायचे रे काय?
तोपर्यंत खुरडून नेलं माझं. गरिबाचं काम आहे.
म्हणजे तुझं खुरड गेले.
आणि खुरड म्हणजे माझा मोठा नाही का?
जाऊ दे, बरोबर आहे, त्याचा संसार गरीब आहे. ए जागे गेला असलं तर जा की का खोका वळून कुठे तर तयार करून घे जा खुरडू जा तिकडे.
खुरड माझं पाहिजे.
बरं ठीक आहे.
अरे आम्हाला का ताप द्यायला लागलाय?
आम्हाला दाबरो गृह खाता आहे. तुम्ही संरक्षण माझं नाही नाही तर चालेल मग ते पोलीस स्टेशनला.
अरे अरे
अरे अरे आहे की नाही? अरे आहे की?
नाही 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 खरं सांगतो अहो, माझा घरी माझा गरीबाचा सरपंच आहे, कळलं का?
आहे माझं, आहे. अरे आहे माझं, आहे माझं.
माझा गरीब माझा माझा गरीबाचा सरपंच आहे. राहू द्या की हो. मग आमचं पुढं पुढं
हे जाऊ रे, भांडू नको. चोरी चालल्या. महाराजाला सांग तुझी चोरी झाल्या, तुझी भरपाई दिली जाईल.
साहेब चांगलं आहे. मी उघडा काय राहू.
अरे तू आडवा बोलतोय.
भरपाई दिली जाईल.
हा चालतंय, जा, तुझी देतो भरपाई देतो.
वा साहेब.
उद्या परवा दिवशी फोन केल्यावर मी तुझे पैसे घेऊन जा.
नाही पैसे दिलं कोरफडे नेईन मी.
उपरात मोठा खाली गावले रे, लय तुला सांगत होतो गंमत.
जाऊ दे, महाराजांना सांगितलं पाहिजे.
महाराजांना सांगूया.
हो महाराज,
का महाराज अवताला गेले का काय?
अवताला जाते काय? औदुंबरला गेलता काय? देवाला औदुंबरला गेलता काय? हो
ह्याला नेऊन कुणी रम पाजली का काय?
काय झालं?
नाही नाही, ह्याला म्हटलं मार खाऊ नको बिनकामाचा.
अहो, जनतेची तक्रार आल्या.
काय झालं? प्रजेची काय तक्रार आहे?
हो, चोरीचा प्रकार
एखादं खुरडून नेलंय म्हण.
कोंबड म्हणजे कोंबड्याचं खुरडलं गेलं
जास्त.
हो,
हा,
आणि त्याचं खूप नुकसान झालं असेल आहे की नाही?
भरपूर नुकसान झालं या. हो,
त्यात कोंबड्या किती होते रे?
नाही तो कोंबड्या अजून घ्यायचा आहे. थांबा थांबा, अहो मी हेच करणार होतो पण ते गावलं नाही हातात. मी त्याला असंच सांगणार होतो.
असं काय?
हो,
बर, तो फिर्यादी जे आहे जो तक्रार घेऊन आला होता त्याचं निवारण केलं.
हा हा,
त्याला सांगितलं की तुझे पैसे दिले जातील.
त्याला
हा,
महाराज
फोन लावतो म्हणला ह्यो.
तो अंडा असं हाणीन रे लगा फोन, तुला फोन म्हणायचा.
नुसतं आश्वासन दिले, पैसे नाहीत अजून.
हा
पैसे
पैसे नाही नाही, लाच कावायचे लाच कावायचे.
त्याला देऊन टाक. थांब, तू थांब, तू थांब, तुला देतो इकडे, तुला देतो की
मला पाठवायचं ऑनलाईन.
ऑनलाईन देतो. बर, ही चोराचा बंदोबस्त केला पाहिजे.
बघ, त्याला ऑनलाईन पैसे पाठव.
चोराचा बंदोबस्त केला पाहिजे.
हा,
एक सोडून दोन सोडून तीन चार तक्रारी आल्या, बरोबर आहे.
तक्रार आलेल्या
शेतकऱ्याचं पीक लुटलं जातं, शेता मळ्यात नुकसान केलं जातं, जनावरांची चोरी होते.
होय,
त्याशिवाय या गरीबाचं म्हणजे कोंबड्याचं खुरडं सुद्धा नेलेलं आहे.
पण याचा बंदोबस्त करायचा कसा?
याच्यासाठी ताबडतोब तुम्ही जावा.
कुठे? कुणीकडे कुणीकडे
चल चल.
कुठे मी सांगणार आहे.
कुणीकडे जावा? कुठं कुठं?
ते काय म्हणते माहिती आहे का?
काय रे?
तुझं खुरडं देतो पण आत लागायला आम्हाला काय द्यायची? मी तो
चार वेळा हुकलाय माझ्या हातनं, मडच पाणी सोडणार नाही.
पैसे मागायला आत लागणार.
कुणी हे लगा मागून खात आणि ह्याला पैसे मागाय आम्ही का बरं? हे किती आहेत पैसे तुझं? किती पैसे आहेत?
पन्नास हजार.
पन्नास हजार. पन्नास हजार पाचावर किती शून्य द्यायला लागते हे तुला माहित आहे का? पन्नास हजार म्हणतो नालायक तुझ्या
अरे हवलदारा!
अरे हे कुणाचा फोन आला रे? नाही नाही, हे कुणाचा फोन आला म्हणून
तुम्ही हवलदारच आहे ना हो?
काय तुझा विश्वास नाही?
आवलं काय तुला आलो बघ.
काय तू काय म्हणत्यास? तू काय म्हणत्यास?
थांब जरा इकडे.
हवलदार आहे ना तुम्ही?
हवालदार म्हण, हवालदार.
देतेच की.
हा?
तिला हा, इकडे बघून सांग.
हलवा हा हलवदार काय?
त्याच्यावर बघ,
काय आहे?
बघा मी कोण आहे.
दोरी कुठे आहे?
बोकड नंबर बघ की.
बक्कल नंबर, बक्कल नंबर, buckle number.
अरे माझा नवरा खाल्ला.
तुझ्या नवऱ्याला मोकळं कशा सोडलं होतंस तू?
ए,
तुझ्या नवऱ्याला मोकळं सोडलं होतंस का?
मोकळं सोडलं काय बांधून ठेवते काय?
अरे तुला काय बोलायला कळते का कोणाला? त्याचा नवरा खाल्लाय म्हणून.
हा?
अरे नवरा खाऊ दे.
अरे खाल्ला ते खाल्ला ना, अर्धाच खाल्लाय.
पूर्ण
चोर मडे चोर मडे खाते काय?
अरे कोण चोरी झाली ना तुझी?
हा, चोरी झाली, पण चोरी करताना नवऱ्याला मारलं माझ्या हो.
चोरी झाली आहे.
अरे तुझ्या
मग
हा, ए,
आईला.
त्याला कशाला तसं शिकवलं होतंस त्याला तू?
मी कशाला शिकवायला?
त्याला कशाला चोरी करायची?
मी आत घरात होती.
म्हणजे तुझी बी चोरी चोरी झाली.
अरे ही घरात होती, तो बाहेर चोरत होता.
हा. ए, बाहेर जाऊ.
बाहेर बाहेरच्या घरात का तुझ्या घरात काय
तुला तुझं जे काय नुकसान झाले ते तुला दिलं जाईल.
देणार ना हो?
दिले जाईल?
जा जा.
हा आणि
तुम्ही दोघं देणार का?
हो आम्ही देतो.
नाही मिळाला तर तू काळजी करू नको, जा.
कवा किती वाजता?
देतो उद्या एक वाजता मी येतो. जा.
नवरा नाही मिळाला काळजी करू नको, जा.
मग काय करणार आहे?
त्याचा त्याचा बंदोबस्त करू आपण.
काय?
नवऱ्याचं बघू काय असेल ते. जा
नवरा नाही मिळाला ना ठीक आहे काय.
हा,
जा, तुला नवऱ्याची आठवण देत नाही. जा.
मग तुम्ही काय करणार आहे दोघांनी? होय रे, इकडे इकडे. तू काय करणार आहेस?
लग्न
नवा शिंदेवाडीला जायचं आहे नाही काय?
लग्न करून घेणार आहे का नाही? लग्न करून घेणार का नाही?
तू नवरा करून देणार आहेस मला?
मग तो तुला काय पाहिजे?
अरे माझ्या नवऱ्याला मारले, त्याला दवाखान्यात घेऊन या, माझ्यापाशी पैसे नाही ते.
हो साहेब,
मग देतो ना नवऱ्याची आठवण
मग असा म्हण की मग.
हो साहेब.
देतो ना. काय राव महाराज, तुम्ही बघता पूर्वीसारख्या अंगावर येते काय अवघड आहे.
तू त्या मुलीला मिठी मारतो काय?
मी म्हणतो झाडाचा बुडका जाईल.
त्या पोरीला काय वारी घेऊ नका, कशी गेली आपा तुझं डोसकं चांगलं चालते बघा.
काय झालं?
अरे चोराने तिच्या नवऱ्याला मारलं. चोर चोरी करायला आलेले असताना त्यांना विरोध केला असेल म्हणून त्याला मारला अशी तक्रार आहे तिची.
अहो तिची तक्रार घेतोय, तिला समजावून सांगतोय तर ते आडवंच बोलायला लागले मला.
होय की मग अंगावर अंगावर इथे म्हण की.
काय तुला म्हणाली रे?
अंगावर येतो आता, अंगावर येत होती, अंगावर येत होती हो ती तुम्हाला सांगायला लागली.
अरे अरे अरे
जाऊ दे, ह्या चोराचा बंदोबस्त केला पाहिजे.
करणं गरजेचं आहे.
हो काय केलं?
असं करा, आपल्या दरबारचे तात्या साहेब आहेत ना,
कुणाला? हा
हो हो
ताबडतोब दरबारमध्ये बोलावून घ्या.
बर का, तात्या साहेबाला बोलव.
बोलू की
तो धपका आहे पण तो धबूक आहे.
तो बी तसाच आहे.
त्याच्या पुढे आडवं बोलायचं नाही. आडवं बोललं की आपल्या दोघांचं भागलं.
काय घेणं आपण बोलायचंच नाही.
ए काट्या,
काट्या का ताट्या म्हणतो काय म्हणतो?
तात्या म्हणतो.
तात्या साहेब.